नमस्कार, आज मी तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे मटार आणि फरसबीची. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते. हे मी मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. ही टोमॅटो 3 टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती घेतलेली आहे. हे एक टोमॅटो म्हणजे मोठा एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे बारीक. आणि फरसबी बारीक कापून आणि मटार आहेत मिक्स केलेले आहेत. त्याच्यानंतर हे खिसलेलं पनीर आहे आणि हे इथे तुकडे केलेले पनीर आहेत. आणि त्यासाठी हे लागणारे सगळे मसाले दाखवते. हे धनापूड आहे, हे अख्खा जिरा आहे, हा हिंग आहे, हे आलं आणि लसणाची पेस्ट आहे, कसुरी मेथी सांगतात ती आहे, हळद आहे, मीठ, मिरची पावडर आणि हा गरम मसाला घरगुती. तर चला मी आता हे कशी बनवते त्याची मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. तर कढईमध्ये पहिले मी तेल टाकून घेते. तर कढईमध्ये मी हे तेल तापत ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता हा हिंग टाकते. हा कांदा घेतलेला आहे तो टाकते. कांदा थोडासा परतून घेते. त्याच्यामध्ये ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे ही टाकते. त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो टाकून घेते आणि व्यवस्थित अगदी शिजेपर्यंत मी आता हे परतून घेते. मस्त अगदी शिजेपर्यंत मी परतून घेते, तेल सुटेपर्यंत हे कांदा टोमॅटो. हा कांदा आणि टोमॅटो चिरलेला मी पूर्ण शिजवून घेतलेला आहे. बघा ह्याला तेल सुटलेलं आहे खरपूस. आता याच्यामध्ये मी ही टोमॅटोची जी प्युरी केलेली आहे तीही टाकून घेते. ती पण अशी शिजवूनच घेते. ती पण पूर्ण अशी शिजवून घेते मी.
तर आता हे टोमॅटो, कांदा आणि प्युरी टाकलेली होती ती मी बघा कशी चांगली खरपूस शिजून घेतलेली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मी हे जिरं टाकते, हळद टाकते, ही धणा पावडर आहे ती टाकून घेते, ही मिरची पावडर घेते टाकते. आणि आता हे मी भाजी मिक्स करून घेते. सुंदर अशी मिक्स करून घेते भाजी. छानसा कलर आलेला आहे बघा आपल्या ह्या भाजीला. आता ह्या प्युरीमध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये मी आता हे मटार आणि हा फरसबी टाकून घेते. मिक्स करून घेते भाजी पूर्ण सगळी. थोडंसं मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. आता ही भाजी पूर्ण शिजलेली पण आहे आणि मिक्स केलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी हे तुकड्याचे पनीर केलेलं आहे, ज्याचे मी तुकडे केले ते टाकून घेते, ते मिक्स करून घेते. पूर्ण मिक्स करून घेते चांगलं. त्याच्यानंतर आहे ना मी हे जे खिसलेलं पनीर आहे, हे मी खिसून घेतलेलं आहे पनीर, हे टाकून घेते. ते पण मी मिक्स करून घेते. सगळं मिक्स करून घेते मी. थोडंसं हा मी गरम केलेला पाणी आहे, थंड नाही टाकलेला, गरम केलेला पाणी आहे तो टाकून घेते. थंड नाही पाणी टाकायचा, गरम टाकलेला चांगला, म्हणजे भाजीची चव असते ती चांगली राहते गरम पाण्यामुळे. तर मी हा पाणी टाकून घेतलेला आहे थोडासा गरम पाणी.
नॅचरल भाजी झालेली आहे, बघा किती सुंदर दिसते. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. हा 1 चमचा गरम मसाला आहे, तो टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकते. आणि मिक्स करून घेते. तुम्हाला किती पाणी हवं आहे, कशी पातळ हवी आहे, तसा तुम्ही पाणी टाकू शकता. पण पाणी गरम टाकायचा, थंड पाणी नाही टाकायचा. गरम पाण्याने चव तशीच राहते भाजीची, बदलत नाही, म्हणून गरम पाणी करून टाकायचा, थंड पाणी नाही टाकायचा. मी तर गरमच टाकते, तुम्हीसुद्धा गरमच टाका. त्याच्यानंतर आता मी ही जी कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी, ती हातावर अशी कुस्करून ती त्या भाजीमध्ये टाकते. हे बघा, हे बघा अशी. बघा कशी आपली सुंदर भाजी झालेली आहे.
तूप टाकायचं.
वरून थोडंसं मी हे तूप टाकते, साजूक तूप आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं असं क्रीम टाकते, हे बघा. आणि भाजी पूर्ण अशी मिक्स करून घेते. तुमच्याकडे क्रीम जरी नसेल समजा टाकायला, तर तुम्ही दुधावरची साय टाकली तरी चालेल, ती पण चालते दुधावरची साय. तर बघा अशी आपली ही तर आपली आता ही अशी सुंदर आणि चविष्ट व्हेज अमृतसरी भाजी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही करून बघा ही, हे बघा, नक्की करून बघा तुम्ही, एकदम सुंदर झालेली आहे. आणि मला कमेंटमध्ये सांगा, पण नक्की करा आणि मला ह्याचा अभिप्राय सांगा आणि कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही भाजी माझी झालेली आहे तयार, बघा किती सुंदर दिसते. तर चला मग इथेच मी व्हिडिओ माझा थांबवते. बाय, धन्यवाद.